डायलिसिस केंद्र खरं तर मी आमदार झाल्यानंतर लगेच पहिलं कोकणातलं डायलिसिस सेंटर जे शासकीय रुग्णालयामधलं मी माझ्या आमदार निधीतून दिलेलं होतं. त्याच्यानंतर डायलिसिस मशीन्स आली, परंतु आज सुद्धा NHM मधून, नॅशनल हेल्थ मिशन मधून दोन डायलिसिस मशीन मिळालेल्या आहेत.
सोडतो.
त्याच्यामुळे एकंदर मशीनची संख्या ही 5 झालेली आहे, कारण पूर्वीच्या दोन मशीन खराब झालेल्या होत्या, म्हणून दोन मशीन अतिरिक्त या हॉस्पिटलला दिलेले आहे.
तो मोबाईल मोबाईल.
असंच 5 डायलिसिसचं सेंटर हे दोडामार्ग तालुक्यासाठी मंजूर केलेलं आहे, त्याचं काम चालू आहे. 8 डायलिसिसचं सेंटर हे वेंगुर्लासाठी, कारण वेंगुर्ला आणि शिरोडा ही दोन उपकेंद्र आहेत, तर दोन्ही उपकेंद्रांना मिळून 8 डायलिसिस सेंटर, 8 डायलिसिसच्या मशीन्स या दिलेल्या आहेत. खरं तर मी ज्यावेळेला मुंबईचा पालकमंत्री होतो त्यावेळेला सुद्धा डायलिसिसची संख्या ही मुंबईमधल्या महापालिकेच्या रुग्णालयातली आणि शासकीय रुग्णालयातली जवळजवळ तिप्पट चौपट केली, कारण ही काळाची गरज आहे. डायबिटीसचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, त्याच्यामुळे गरीब रुग्णांना डायलिसिसची सेवा आवश्यक असते आणि म्हणूनच महाराष्ट्र शासन याच्यावर विशेष भर देत आहे. म्हणून आरोग्य विभागाचं, मुख्यमंत्री महोदयांचे सगळ्यांचे मी आभार मानतो की त्यांनी चांगल्या सोयी या आमच्या जिल्ह्यासाठी आणि मतदारसंघासाठी उपलब्ध.